बोलिए.
संजयजी, उमरेड विधानसभेवर तुम्ही काँग्रेसचा झेंडा पुन्हा फडकवला आहे. तुम्ही आता येणाऱ्या 5 वर्षामध्ये उमरेड विधानसभा क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी तुमचे ध्येय उद्दिष्ट काय?
बघा, हा मतदारसंघ जो आहे तो काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. काही कारणांमुळे मागच्या 2 टर्मपर्यंत BJPवाले इथं होते, पण मागच्या इलेक्शनमध्ये लोकांनी दाखवलं की हा खरंच काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि त्याला परत खेचून आणण्याकरता मग तुम्हाला माहिती आहे की आमचे आमदार साहेब त्यांनी पक्ष बदलला आणि ते लोकसभा लढले. त्यानंतर सुद्धा या भागातल्या या मतदारसंघातल्या जनतेने काँग्रेसवरती विश्वास दाखवून मला निवडून आणून दिले. म्हणजे ही गोष्ट सिद्ध होते की हा जो क्षेत्र आहे तो काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. राहिला विषय विकासाचा, तर मागच्या 15 वर्षापासून या क्षेत्रामध्ये फिरत असताना या क्षेत्रातल्या सगळ्या ज्या अडचणी आहेत, जे प्रश्न आहेत त्याची जाणीव मला आहे. मग ते गावातले प्रश्न असो, भौगोलिक प्रश्न असो किंवा मतदारसंघाचे प्रश्न असो. आता जसं तुम्ही बघितलं, एक निवेदन माझ्याकडे आलेलं आहे, तो सगळ्यात ज्वलंत मुद्दा आपल्या मतदारसंघामधला आहे. कामठीमधला कत्तलखाना आज सुरगावमध्ये हलवण्याची हालचाल इलेक्शनच्या आधी झाली आणि त्यानंतर रस्त्यावरती उतरून वारकरी समाजाने आणि सगळ्या लोकांनी तिथल्या जेवढ्याही ग्रामपंचायती होता त्यांनी रस्त्यावरती आंदोलन केलं. त्यानंतर त्याला स्थगिती देण्यात आली, पण त्यानंतर कोर्टाचा आदेश असा आला की 15 दिवसामध्ये तो जो कार्यक्रम आहे तो सुरू व्हायला पाहिजे. हे होत असताना सगळ्या ज्या ग्रामपंचायती त्यांना त्यांचा विरोध आहे या गोष्टीला आणि म्हणूनच मागच्या वेळेस त्यांनी या विधानसभेमध्ये बहिष्कार करावा, विधानसभेच्या इलेक्शनवर बहिष्कार करावा असा त्यांनी एक निर्णय घेतला होता. त्यानंतर मी स्वतः तिथं जाऊन मी त्यांच्याशी हितगुज केलं आणि त्यांना सांगितलं की जोपर्यंत आपण या प्रक्रियेमध्ये भाग घेत नाही तोपर्यंत आपण हा लढा पुढे जाऊ शकणार नाही. आणि मग त्यांनी त्या मतदानामध्ये भाग घेतला आणि भरभरून मतं मला त्या गावातून मिळालेले आहे. म्हणून हे माझं कर्तव्य आहे की ही जी ज्वलंत बाब आहे हे आम्ही इथं होऊ देणार नाही, हा आमचा पहिला प्रश्न आहे. दुसरा की तिन्ही बाजूने हा मतदारसंघ दाबल्या गेलेला आहे. एका बाजूने गोसीखुर्द आहे, एका बाजूने करांडला आहे अभयारण्य आणि एका बाजूने WCL आहे. त्यामुळे मागच्या 15 वर्षापासून इथं कोणताही स्थानिक रोजगार तयार झालेला नाही आहे आणि त्यामुळे इथले जे लोक आहेत ते बाहेर जातात, 15,000मध्ये नोकरी करतात, तिथं 5,000 राहण्याचा खर्च, 5,000 जेवणाचा खर्च आणि मग त्यांच्या हातात काहीच वाचत नाही आणि ते 6 महिन्यामध्ये ते परत येतात. तर स्थानिक रोजगार तयार करणं ही माझी पहिली प्राथमिकता राहणार आहे मतदारसंघामध्ये आणि त्याकरता आमच्याकडे जे उपलब्ध जे वस्तू आहेत त्यांचा उपयोग करून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. गोसीखुर्दच्या माध्यमातून आमच्याकडे मुबलक पाणी उपलब्ध आहे. आज WCLच्या माध्यमातून इथं कोळसा उपलब्ध आहे आणि या दोन्ही गोष्टी पॉवर प्लांट सुरू करण्याकरता आवश्यक असतात आणि त्याच्यामुळे इथं रोजगार एक 5,000 लोकांना रोजगार मिळू शकेल. आणि मग सप्लिमेंटरी जे असतात गोष्टी, जसा ट्रान्सपोर्टर आहे, हे आहे, या सगळ्यांच्या गोष्टी धरल्या तर एक 5,000 मुलांना इथं रोजगार मिळू शकतो. म्हणून इथं एक विजेचा प्रकल्प जसा मौद्यामध्ये NTPCचा आहे तसंच गव्हर्नमेंटचा किंवा प्रायव्हेटचा इथं जो आपला विजेचा प्रकल्प आहे ते 1320 मेगावॉटचा करण्याचा आमचा मानस आहे. त्याचा DPR, detail project report तयार झालेला आहे आणि तो आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत.
85% बहुजनांचा नेतृत्व करणारे संजय मेश्राम हे येणाऱ्या विधानसभेच्या सत्रामध्ये, आता जे सत्र होऊ घातलेलं आहे नागपूरमध्ये, त्याच्यामध्ये बहुजनांचा आवाज कसा उचलेल? कारण की समाज कल्याण विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती असो, छात्रावास आवंटन असो किंवा स्वाधार योजना असो, या रखडलेल्या आहे. अजूनपर्यंत त्याचा लाभ विद्यार्थ्यांना मिळालेला नाही आहे. यावर काय मत आहे?
बघा, हा विचारधारेचा प्रश्न आहे. आज ज्या प्रकारची विचारधारा आणि ज्या प्रकारची सरकार आहे त्यांना लोकांना शिक्षित होऊ द्यायचं नाही. तो मग प्रश्न जिल्हा परिषद शाळेंचा बंद करण्याचा असो किंवा त्यांचा व्यावसायीकरण करण्याचा असो, त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन आपली जी बाजू आहे की आपल्यावरचा जो खर्च आहे तो कसा टाळायचा या दृष्टिकोनातून काम करायचं. आता तुम्ही बघितलं की आपल्या जिल्हा परिषद शाळा बंद करण्याचा आणि त्यांना हँडओव्हर करण्याचा, त्यांना क्लस्टरमध्ये आणायचा एक मोठा प्रयोग इथं सुरू आहे. मग लहान मुलं जे गरीब गोरगरिबांचे मुलं आहेत ते शिकायला जाणार कुठे हा प्रश्न निर्माण होतो. म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये कधी दोन गोष्टींचा व्यावसायिकरण झालं नाही. एक आपली शिक्षा आणि दुसरं म्हणजे आपले आरोग्य, याच्याबद्दल कधी याचा व्यावसायीकरण झाला नाही. आणि जसं जसं व्यावसायीकरण होतो त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रभावी कोण असतो तर तो गरीब माणूस असतो. आणि सरकारचं हा कर्तव्य आहे की गरीब माणसापर्यंत या दोन गोष्टी पोचल्या पाहिजे. त्याच्याकरता आम्ही त्याचा विरोध करतो आहे. आरोग्य सेवांमध्ये तुम्ही बघितलं की अनेक जे हॉस्पिटल्स आहेत त्यांनी प्रायव्हेटाईज केलेलं आहे. आता आरोग्य सेवा प्रायव्हेटच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही आरोग्य विमा देतो आहे, हे ते सगळं करण्याचा विषय आहे. पण त्याच्यामध्ये एवढा भ्रष्टाचार आहे की लोक फक्त आता तुम्ही जर बघाल तर अमेरिकेमध्ये सुद्धा सोशल सिक्युरिटीच्या नावाखाली खूप मोठा प्रयोग असा होत असतो. एक मोठी इंडस्ट्री तयार होते आणि त्या इंडस्ट्री तयार होऊ नये याच्याकरता आमचा प्रयास राहील आणि या सगळ्या जे खाजगीकरणाचा जो विषय आहे त्याचा आमचा विरोध राहील. ही भूमिका आम्ही येणाऱ्या सत्रामध्ये घेणार आहोत.
सत्तेमध्ये आलेल्या पक्षांनी निवडणुकीमध्ये मोठे आश्वासन दिले, सातबारा कोरा करण्याचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं आहे, लाडल्या बहिणींना 2100 रुपये मासिक देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. या आश्वासनांना पूर्ण करण्यासाठी तुम्ही कशी लढाई लढणार?
पहिले तर आत्ताच आज सकाळी ABP माझावरती माझा इंटरव्ह्यू झाला आणि तिथं मी त्यांना सांगितलं की तुम्हाला जर पहिले तर निवडणुकीच्या तोंडीवर तुम्ही लाडकी बहीण योजना राबवली, काहीही तरतूद, आर्थिक तरतूद नियोजन न करता तुम्ही ती, कारण तुम्हाला माहिती होतं की जर आपण निवडणुकीला समोर गेलो तर आपला पराभव निश्चित आहे, म्हणून तुम्ही ती योजना तयार करून टाकली. पण त्यामुळे बाकी सगळ्या जे विकासाचे कार्य आहे ते पूर्णपणे रखडल्या गेले. म्हणजे आज कॉन्ट्रॅक्टरने आपले काम केलेले आहे आणि त्यांचा पेमेंट त्यांना मिळालेला नाही, अशी बाब घरकुलची योजना आहे, PM घरकुलची योजनामध्ये पहिला हप्ता आला, नंतर पैसाच आला नाही, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्यामुळे हे पूर्ण आर्थिक नियोजन जे ते चुकलेलं आहे. आता आम्हाला यांना एकच विचारायचं आहे, तुमचं आर्थिक नियोजन काय आहे? तुम्हाला जर ही, कारण एकदा त्यांनी ही लाडकी बहीण योजना बंद केली तर याचा प्रतिसाद महिलांकडून त्यांच्यावरती होणारच आहे, पण त्यांना माहिती आहे की त्यांचं काम निघून गेलेलं आहे. आणि आम्ही हे म्हणत नाही की लाडकी बहिणीच्या कारणामुळेच आमचा पराभव झाला. एक मोठी काय म्हणता तुम्हाला, आम जनतेमध्ये सहमती तयार करण्याचा कार्यक्रम काँग्रेस पक्षाने AICC दिल्लीने तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही काहीही EVM बद्दल बोलत नाही आहोत. आम्ही फक्त एवढं म्हणतोय, जर आपल्याला लोकशाही इथं जर आपल्याला वाचवायची असेल तर बॅलेटवरती मतदान केल्याशिवाय आपण लोकशाही वाचवू शकणार नाही. आणि ज्या धर्तीवरती माननीय श्री राहुल गांधीजींनी भारत जोडो यात्रा काढली, तसंच जनमत तयार करण्याकरता परत ते एक यात्रा काढणार आहेत EVMच्या विरोधामध्ये. याची हालचाल ऑलरेडी सुरू झालेली आहे. आत्ताच माझं बोलणं सुनील केदार साहेबांशी झालं, माजी मंत्री. त्यांनी ज्या ज्या व्यावसायिक, ज्या ज्या लोकांनी या मुद्द्याला पुढे नेलं त्या सगळ्यांना एकत्र आणून जशी भारत जोडो यात्रा आपण राबवली तशीच यात्रा आपण येणाऱ्या काळामध्ये राबवणार आहोत.
शेतकऱ्यांचे असे कोणते प्रश्न आहे जे तुम्ही प्राथमिकदृष्ट्या विधानसभेमध्ये मांडणार आहात?
बघा, शेतकऱ्यांचे प्रश्न अनेक आहेत, पण शेतकरी नेहमी एकच म्हणत असतो, आम्हाला कर्जमाफी नको, आम्हाला तुमच्या कोणत्याही प्रकारचे सेवा नको, फक्त तुम्ही आमच्या शेतमालाला भाव द्या.
पावसाळ्यात वीज पडल्याने काही शेतमजुरांचा मृत्यू झाला होता. त्यांच्या स्थायी मुलांना, त्यांच्या मुलांना नोकरी मिळावी यासाठी आपले काय प्रयत्न राहतील?
बघा, हे जे आपल्या अनेक लोकांवरती वीज पडल्या, मृत्यू झालं, त्याची एक प्रक्रिया असते. कारण हे सगळे जेवढेही लोक असतात त्यांची एक लिस्ट बनते आणि त्या लिस्ट अनुसार जशा जशा जागा खाली होतात तशा तशा त्या जागा भरल्या जातात. पण त्याच्यामध्ये त्यांचे नोंदणी करणं अत्यंत गरजेचं आहे. आमचं एकच म्हणणं होतं की ताबडतोब त्यांना रिलीफ म्हणून एक मेजर अमाऊंट त्यांना दिल्या पाहिजे आणि त्यानंतर मग जेव्हा त्यांचा नंबर लागेल, कारण प्रकल्पग्रस्त असतात, अनेक लोक असतात, त्यांचे नंबर लागत राहतात जशी जशी लिस्ट तयार होते. पण काही ठिकाणी आपण बघितलेलं आहे की सरकारी नोकऱ्याच आपल्याला उपलब्ध नाही आहे, तर मग यांचे वय झालं 35 वर्ष झाले, 40 वर्ष झाल्यानंतर जर तुम्हाला कॉल येत असेल, आणि याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे आपले जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र देण्यात आलं होतं, त्यांचं सिलेक्शन झालं आणि आज तो प्रमाणपत्र रद्द करण्यात येतो आहे, कारण त्यांनी तो जो वाढीव दराचा जो वाढीव कुटुंबाचा जो पैसा आहे तो त्यांनी घेतलेला आहे. तर अशी अट कधीच नव्हती आणि आता त्यांना नोकरी न देण्याचं कारण शोधण्यात येत आहे. याच्याकरता आम्हाला लढा द्यावा लागेल आणि तसाच लढा आम्ही या जे विजेमुळे जे मृत्यू झालेले आहेत त्याच्यासुद्धा आम्ही करू.
ईव्हीएम विरोधात महाविकास आघाडी देशव्यापी आंदोलन करणार आहे आणि याच्यावर आपली काय भूमिका आहे?
भूमिका स्पष्ट आहे आमची, कारण लोकतंत्र जर टिकवायचं असेल तर या मोहीम, कारण आता सत्ता पक्ष यांना फक्त सत्ता कशी वाचवावी याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे दुसरा कोणताच मुद्दा नाही आहे. पहिले ते हिंदुत्वाच्या नावावरती लढले, आता हिंदुत्व सोडून ते दुसऱ्या पक्षाच्या लोकांना आपल्या पक्षामध्ये टाकतायत आणि आपली सत्ता वाचवण्याचा प्रयत्न, आणि त्याच्याच माध्यमातून आज EVMचा एवढा मोठा घोटाळा जो आहे, कारण मला वाटतं की या महाराष्ट्राच्या जनतेने कधी विचारही केला नव्हता की एवढ्या मोठ्या प्रमाणावरती हे होईल. आणि लोक म्हणतात लाडकी बहिणीच्या माध्यमातून झालं, पण आम्हाला असं वाटत नाही, कारण आत्ताच मी माजी मंत्री राजेंद्र मुळक साहेबांकडे गेलो होतो, त्यांनी ज्या मतदान केंद्रावरती 500 मतदान झालेलं आहे त्याची मोजणी जी आहे ते 800 मतांची झालेली आहे. असे 80 बूथ त्यांच्याकडे ग्रामीणमध्ये आहे, 30 त्यांच्याकडे रामटेक पंचायत समितीमध्ये आहे, असे करून 110 बूथांवरती 200 पेक्षा जास्त मतदान झालेलं आहे आणि त्यांची मोजणी झालेली आहे. तर त्याचा त्यांनी तयार केलेला आणि जर त्याचा जर आपण बेरीज केलं तर 18,000 मतांनी राजेंद्र मुळक साहेब निवडून येणार आहेत असा चित्र तयार होत आहे. त्याच्याकरता त्यांनी पिटिशन तयार केलेली आहे. कोर्टामध्ये लोक भांडत असतात, तुम्हा सगळ्यांना माहिती आहेत, वर्षानुवर्ष, आणि काही निकाल लागत नाही. म्हणूनच हे याला एक जन आंदोलनाचा स्वरूप देण्याचा कार्यक्रम काँग्रेस पक्षाने राबवलेला आहे.
नानाभाऊ पटोले यांनी काल पत्रपरिषद देऊन सांगितलं की 75,000 वोटिंग जास्त आलेली आहे, सॉरी 74 लाख वोटिंग जास्त आलेली आहे आणि सकाळ 7 वाजतापासून 11:30 पर्यंत निवडणुकीची वोट प्रक्रिया सुरू होती.
जी,
काय सांगाल?
आज सकाळी AICCचे आमचे सेक्रेटरी आहेत ओझाजी त्यांच्या मुलीच्या लग्नाकरता अनेक सेक्रेटरीज आलेले आहेत आणि त्यांनी हेच म्हटलं की 5:30 वाजतापासून 11:30पर्यंत वोटिंग पर्सेंटेज एवढा वाढलेला आहे की त्यामुळे अनेकांचा पराभव झालेला आहे. म्हणजे मला असं वाटतं तुम्ही सगळे या नागपूर जिल्ह्यातले आहात आणि केदार साहेबांचा काय वर्चस्व आहे या जिल्ह्यामध्ये तुम्हा सगळ्यांना, पण त्यांना एकाही बूथवरती आघाडी नाही, ये बात हजम नहीं हुई, हाज मौला के बात पर ये बात हजम नहीं हुई, हे सगळ्यांना वाटतं. पण आता याचं करायचं काय, कारण एकदा निकाल जाहीर झाला तर त्याचा विरोध कसा करायचा हा प्रश्न असतो. कोर्टामध्ये गेल्यानंतर आपल्याला न्याय मिळत नाही, म्हणूनच जन आंदोलन करून लोकांच्या माध्यमातून हे राबवणं हे अत्यंत गरजेचं आहे.
जनतेला आपलं काय अपेक्षा?
कांग्रेस पार्टी पे हमेशा ही मुस्लिम तुष्टिकरण का आरोप लगता है.
जी.
ऐसे में आपने जो मुद्दा उठाया था सबसे पहला कि कत्ल खाने के बारे में, तो आपको लगता है कि उसका हिंदुत्व वालों का आपको फेवर मिला?
जी. देखिए, सुनिए, कत्ल खाना अगर आपने आपकी व्हाट्सएप यूनिवर्सिटी पर देखा होगा तो इस देश के सब कत्ल खाने जितने भी हैं वो तो बीजेपी वाले चला रहे हैं. यहाँ से ज़्यादा सबसे ज़्यादा बीफ का एक्सपोर्ट हो रहा है तो बीजेपी के शासन में हो रहा है. तो उनके उनके पास कोई मुद्दा उठता नहीं है. वो सिर्फ लोगों के भावनाओं को भड़काने और उसका उसका राजनीतिक फ़ायदा उठाना, इसके अलावा उनके पास कोई चारा नहीं है. और हमारे यहाँ के लोग ज़रा भावनिक हैं, ऐसे भावनाओं में जल्दी बह जाते हैं, इसीलिए मुझे ऐसा लगता है कि ये मुद्दा मुद्दा नहीं है. रहा तुष्टिकरण का, तो अगर हम मुस्लिम का तुष्टिकरण कर रहे हैं तो हम तो माइनॉरिटी का तुष्टिकरण कर रहे हैं. आप तो हिंदुओं को, हिंदू का जो मेजॉरिटी आप उनका तुष्टिकरण कर रहे हो, तो ये बात तो समझ में नहीं आती. आपको राजकारण करना है इसलिए आप मेजॉरिटी का कर रहे हैं, हमको इस देश का संविधान बचाना है, सबको साथ में लेके जाना है, इसलिए हम कोई तुष्टिकरण नहीं करते, सब लोगों को साथ में लेके विकास की बात करते हैं. इसीलिए मुझे लगता है इस मुद्दे में कोई दम नहीं है, राइट.